आपल्याला बुद्धिमत्ता चाचणीमध्ये किंवा गणितामध्ये असा प्रश्न येणार आहे. संख्येवरील प्रश्न असतात. बघा, हे सगळ्या संख्या आहेत ना. आता संख्येवरील प्रश्न सोडवताना सं विचार कसा करायचा त्यातला हा एक प्रकार आहे. पाहता असं आलं बारा, चौदा, अठरा, सव्वीस, अडतीस, इथे काय येणार? मग ही समसंख्या, ही समसंख्या, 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 समसंख्या. मग ठीक आहे, ही मग तुम्हाला वाटलं सगळ्या समसंख्या आहेत, आपण इथे एक समसंख्या येणार आहे. साठ समसंख्या आहे, बासष्ट समसंख्या आहे. मग ह्या दोन्हीपैकी कुठली दोन उत्तर असतात का याच्यामध्ये? कधी नाही. समसंख्या आपल्याला बसत नाही. दोघांची बेरीज करा, दोन आणि एक तीन, चार आणि एक पाच, तीन आणि दोन पाच झालं, आठ आणि एक नऊ, यांची बेरीज झाली तीन, यांची बेरीज झाली पाच, यांची बेरीज झाली नऊ, यांची बेरीज झाली आठ, यांची बेरीज झाली अकरा. काय मिळ बसतोय? तीन पाच नऊ, परत आठ आलं, कमी आलं, परत जास्त आलं. हे सुद्धा इथं जमत नाही. एक तर वाढत गेलं पाहिजे ना, कमी होत गेलेली पाहिजे संख्या. इथं वाढत गेलेली आहे पण इथं मध्ये परत कमी झालेली आहे. यांची बेरीज पण उपयोगाची नाही. आता गुणाकार करा, बे एक बे, चार एक चार, आठ एक आठ, इथंपर्यंत ठीक आहे. इथं पण तेच पाहिजे होतं. मग एक इथं एक अंक पाहिजे होता, इथं एक अंक पाहिजे होता, मग बरोबर आलं असतं. साई दोन्ही बारा, आठ त्रिक चोवीस, जुळत नाही. मग इथे काय कोणता अंक येईल? हे बारा नंतर चौदा कसं आलं हे शोधा अगोदर. विचार करा, तिसरी चौथी विचार करा, थोडा जवळ डोक्याला ताण द्या, तुम्हाला येणार शंभर टक्के. हम्म बारा मध्ये दोन मिळवले किती आले?
चौदा.
ठीक आहे, इथे अधिक दोन केले चौदा आले. चौदा मध्ये किती मिळवल्यावर अठरा आले? चार मिळवले. अठरा मध्ये किती मिळवल्यानंतर सहा आले? आठ मिळवल्यावर सहा आले, बरोबर आहे. अठरा आठ सव्वीस, सव्वीस मध्ये किती मिळवल्यावर अडतीस आले? बारा मिळवल्यावर, बरोबर आहे. मग काय होत गेले पहा, इथे बारा होते, बारा दोन, दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, आठची दुप्पट सोळा यायला पाहिजे होती, बरोबर आहे. बारा आलेला आहे, मग हे हे लागू पडेल का? नाही. मग आता काय करायचं पहा, हे सरावाने तुम्हाला लगेच लक्षात येणार आहे. बारा, बरोबर आहे. ह्या दोघांचा गुणाकार करा, बे एक बे, म्हणजे बरोबर बे एक बे, बघा नीट, बे एक बे आलं, दोन आलं, बे एक बे म्हणजे दोन आलं, म्हणजे बारा मध्ये दोन मिळवले चौदा आले, बरोबर आहे.
बे. बे.
आता चौदा मध्ये दोन्ही अंकाचा गुणाकार करा, चार एक चार, चौदा मध्ये चार मिळवले अठरा आले. आता ह्या दोन्हीचा गुणाकार करा, आठ एक आठ, अठरा मध्ये आठ मिळवले सव्वीस आले. सव्वीस मध्ये दोन्ही अंकाचा गुणाकार करा, साई दोन्ही बारा, साई दोन्ही बारा,
बारा.
सव्वीस मध्ये बारा मिळवले अडतीस आले. आता आता ह्या दोन्हींचा गुणाकार करा,
चोवीस.
आठ त्रिक चोवीस, म्हणजे अडतीस मध्ये चोवीस मिळवा. कसं कसं मोजायचं बघा. अडतीस दहा दहाच्या टप्प्याने जायचं. अडतीस मध्ये दहा मिळवा अगोदर. अडतीस आणि दहा अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि दहा अठ्ठावन्न, दहा आणि दहा वीस गेले राहिले चार, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट. किती येणार इथे? बासष्ट. मगाशी आपण बघितलं होतं दोन चार, इथे चारची दुप्पट आठ, आठ दुप्पट सोळा पाहिजे होती, बरोबर आहे. इथे बारा मिळवले, ती लागू पडत नव्हती, ही लागू पडते बघा टेक्निक. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, पुढे मिळवायचा. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्याच्यात मिळवायचा. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्यात मिळवायचा. ह्या दोघांचा गुणाकार करायचा, ह्यात मिळवायचा. ह्या दोघांचा गुणाकार करून मिळून जी येणारी संख्या आहे उत्तरामध्ये कुठे आहे? Sixty two. This is sixty two, पर्याय नंबर दोन. उत्तरपत्रिकेमध्ये समजा हा प्रश्न बावीसावा असेल तर उत्तरपत्रिकेमध्ये सुद्धा बावीसाव्या प्रश्नाला बावीसाव्या उत्तराला जायचं आणि पर्याय क्रमांक दोन ला बरोबर आपण काय करायचा? गोल करायचा. तो गोल बाहेर जाऊ द्यायचा नाही, गोलाच्या बाहेर रंगवायचं नाही, बरोबर गोल दिसला पाहिजे. समजलं का तुम्हाला टेक्निक? समजली सर्वांना? ओके, चलो.